कोल्हापूरच्या वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य सुविधांचा दर्जा उंचावण्यासाठी शेंडा पार्क इथल्या नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासह CPRमधील इमारतींच्या नूतनीकरणाच्या कामांना गती देण्याचे निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेत. त्यांनी यासाठी प्रत्येक महिन्याला प्रगतीचा आढावा घेण्याची सूचनाही यावेळी केली आहे. शेंडा पार्क इथल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या इमारतींची तसंच CPRमधील विविध विकास कामांची कामे दर्जेदार आणि गतीनं पूर्ण व्हावीत यासाठी दर महिन्याला आढावा घेण्यात येणार असल्याचे निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेत. या कामांची आढावा बैठक शेंडा पार्क इथल्या प्रशासकीय इमारतीत झाली आहे. बैठकीला वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह विविध वैद्यकीय महाविद्यालयांचे अधिष्ठाता, वैद्यकीय अधीक्षक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि कंत्राटदार उपस्थित होते. CPR परिसरातील जुन्या इमारतींचं नूतनीकरण आवश्यक असून त्यासाठी सध्या असलेल्या रुग्णांचं स्थलांतर अत्यंत योग्य आणि मानवतावादी पद्धतीनं करावं. रुग्णांसोबत येणाऱ्या नातेवाईकांच्या निवासाचीही व्यवस्था करणं गरजेचं असल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी स्पष्ट केलंय. CPRमध्ये सोलर पॅनल बसवण्याची कार्यवाही शासन स्तरावर सुरू असून यासाठी पाठपुरावा सुरू ठेवावा असंही त्यांनी सांगितलंय. तसंच परिसरातील रस्ते, गटारं, फुटपाथसह सर्व कामे दर्जेदार व्हावीत याकडं विशेष लक्ष द्यावं असे स्पष्ट निर्देश त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेत. रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांचं स्थलांतर नियोजित पद्धतीनं सुरू आहे आणि यानंतरच इमारतींचा ताबा देण्यात येत असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांनी दिली आहे. कार्यकारी अभियंता रोहित तोंदले यांनी सद्यस्थितीतील कामांची माहिती सादर केली. बैठकीत आयुर्वेद, होमिओपॅथी, योग निसर्गोपचार महाविद्यालय आणि महाराष्ट्र विज्ञान विद्यापीठाच्या इमारतीच्या प्रगतीचाही आढावा घेण्यात आलाय.